दोन हजार. इकडे या तुम्ही. हा हा कधी या कमाल. हा चल बस, राऊंड बघा की जे. दोन हजार पाच पाच टेस्ट वरती जात हे. किती आहेत? पाच. फक्त पाच पाहिजे, बाकीचे लवकर बाहेर नाही तर पूर्ण ग्रुप आउट. मग कोणच सोडणार नाही. नळावरची भांडणं बघितली मला असंच वाटतं, नळावर भांडणं असेच होत्यात. ओ वहिनी सोडा त्यांचा तुम्ही. वहिनी काय सोडणार नाही बाबा, आता पोलिसांनाच बोलावं लागेल. आता बोलवायचं पोलिसांना. वहिनी सोडा ना. नाहीच म्हणतात, सोडायचंच नाही म्हणतात. चलो रेडी, कोई बात नहीं. चलो डीजे राउंड बना कीजिए, थोड़ा राउंड बना चाहिए मुझे.
प्यार की गारंटी
क्या बात है, फास्ट फास्ट.
कोई
दोन हजार तीन तीन. आमच्या मम्मींना आउट केलं. अहो कोल्हापूरचे लोक लय डेंजर आहेत माहिती का, लय डेंजर आहेत. आमच्या मम्मीसाठी जरा जोरात टाळ्या. अतिशय सुंदर खेळ मम्मीने या ठिकाणी खेळला. चलो रेडी, देखते अभी जरा संभल के रहो. अभी कोल्हापुर का ठसका भी दिखाऊंगा. चलो कोल्हापुरी लावणी लगो रे भाई, जरा थोड़ा अभी देखते डांस करते क्या. हात सोडा त्यांचा. हा एकदम पुढे फास्ट. हा हा दोन हजार. इकडे या तुम्ही, इथे या वहिनी, इथे या. हा हा चलो फास्ट. हा अरे हा हो वहिनी तुम्ही इकडे या, मध्ये. हा चलो हा इकडे या, इकडे या मध्ये. तुम्ही सोडा त्यांना. चलो तुम्ही या इकडे पुढे. राऊंड थोडा मोठा करा. अरे काठी ना घोंगड, अरे ये, अरे बाल्या ये. दोन हजार. चलो फास्ट.
कमान, चलो फास्ट फास्ट चलो, कमान कमान. दोन हजार चार, दोन आउट झालेले आहेत, लवकर फास्ट. चलो रेडी. या दोन आउट झाले तुम्ही. वहिनी या, तुम्ही बी आउट झाले. तुम्ही पडले होते ना? कुठं पडले होते हो तुम्ही? या वहिनी, चला तुम्ही दोन्ही आउट झालेले आहेत. नाही, परत नाही, नाही. चलो रेडी. तुम्ही वहिनी आउट झालेले आहेत, काय हरकत नाही. चलो जरा जोरदार ताली आहेत केले. Fast, come on D J. बुरी नजर ना हम पे डालो. जागेवर थांबा. ये इथे मध्ये, इकडे या. हा हा चलो, हा रेडी. थोड़ा राउंड कीजिए. हमने कहा है जो तुम भी कहो. वहिनी कमान. बोले सबको यारा, अपना जहां है सबसे प्यारा. बोले अपना दोन हजार. हाँ, अरे मैं बीच में हूं, कोई बात नहीं. वहिनी कमान. राउंड अरे छोटा हो गया दिन भी दिन, बड़ा कीजिए राउंड को. हाँ, दोन हजार तीन. अरे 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 क्या बात है. देखा वहिनीला. हो वहिनी, काय केलं असं? जरा जोरदार ताली आहे.